चला आता आपण आहे ना मिक्स भाज्यांचा मसाले भात बनवणार आहोत. लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. फ्लॉवर, बटाटा, राजमा आणि त्यात मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. आपल्या घरामध्ये ना आपण स्वयंपाक करताना थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहतात, त्या वायाला जाऊ नये म्हणून हा मसाले भात आहे. हे पहा, मी ढोबळी, कोबी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं असं साहित्य घेतलेलं आहे. स्वयंपाक करताना आपला अर्धा कांदाच राहील, टोमॅटोच राहील, असं बऱ्याच लेडीज करणं थोडं थोडं शिल्लक राहतं, ते वायाला जाऊ नये त्यासाठी हा मसाले भात आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान आणि स एकदम चविष्ट होतो. हे पहा, असं सगळं मी चिरून घेतलेलं आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आलं, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट आहे. हे अशा पद्धतीने सगळं मी साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा मसाले भात. इथे मी गावरान तूप घेतलेलं आहे. तुपानी भात एकदम छान लागतो. हे पहा, गोडा मसाला, हळद आणि कांदा मसाला मी घेतलेला आहे थोडा थोडा. आणि इथे सगळे मी गरम मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र, दगडफूल, विलायची, दालचिनी, मिरी, लवंग, जिरी, मोहरी असे मी सगळे गरम मसाले घेतलेले आहेत. एकदम थोड्या प्रमाणात घेतलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घ्यायचे. ज्या क्वांटिटीत आपण भात करतो त्याप्रमाणे मीठ टाकायचे. हिंग. चला आता आपण भा मसाले भात तयार करायला घेऊया. सगळ्यात आधी ना आपण तेल टा तेल दोन पळी टाकून घेतलेले आहे आणि तेल आहे ना चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर आहे ना आपण त्यात कांदा छान परतून घेणार आहोत. कांदा आहे ना चांगला असा खरपूस चांगला भाजला गेलेला पाहिजे, त्यात परतला गेला पाहिजे. तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. कांदा चांगला छान परतून घेऊया. हे पहा, कांदा छान परतला गेलेला आहे आपला. टोमॅटो आणि ढोबळी मिरची पण आपण त्यात टाकून घेऊया. ढोबळी ढोबळी मिरची आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या असं टोमॅटो, कांदा आणि ढोबळी मिरची चांगली परतली गेलेली आहे. आता त्या यात आपण जिरं मोहरी टाकणार आहोत. जिरं मोहरी चांगली परतून घ्यायची.
घरात आपल्या थोड्या थोड्या ह्या भाज्या शिल्लक राहतातच, त्या वायाला जाऊ नये म्हणून हा मसाले भात आहे कढीपत्ता. तुम्ही पण एकदा हा मसाले भात आहे ना नक्की करून पहा, एकदम छान होतो आणि एकदम सोप्या पद्धतीने होतो. यात असं वेगळं काही टाकण्याची पण काही गरज नाही आहे, आहे त्या साहित्यात. हे पहा कोबी एकदम मी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण छान यात परतून घ्यायचा. हे पहा आपलं सगळं छान परतून झालेले आहेत भाज्या. आता यात आपण बटाटा, फ्लॉवर, राजमा आणि शेंगदाणे सगळं टाकून घेऊया. यात अजून आपण घरात असणाऱ्या थोड्या थोड्या भाज्या ह्या शिल्लक राहतात, मटकी टाकू शकता किंवा आपलं गाजर, कडधान्यांचा वापरसुद्धा आपण यात करू शकतो भातात. चवीपुरतं मीठ, आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची परतून चांगली. तर इथे आपण जे गरम मसाले काढले होते ते गरम मसाले पण टाकूया आणि चांगलं मिक्स करून चांगले हे म सगळे मसाले ना परतून घ्यायचे चांगले. हे पहा आपलं सगळं छान परतलं गेलेलं आहे. आता हे मसाले काढलेले आपण ते पण परतून घेऊया चांगले. हा मसाले भात खूप छान होतो, तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. घरात असणाऱ्या शिल्लक भाज्यांपासून हे पहा आपलं छान परतलं गेलेलं आहे सगळं. आपण आहे ना यात कोणता पण तांदूळ वापरू शकतो, हाच वापरावा असं काही नाही आहे. इंद्रायणी वगैरे पण आपण दुसरे कोणते पण वापरू शकतो. चला तांदूळ चांगलं धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर ना आपण आता त्यात टाकून देऊया आपण जे मसाले परतलेले आहेत चांगले त्यात. हे पहा एकदम छान मसाला छान परतला गेलेला आहे. हे तांदूळ आपण आता यात टाकूया. घरात शिल्लक राहणाऱ्या भाज्या पण यामुळे वायाला जात नाहीत. आता यात आपण पाणी टाकून घेतलेले आहे. आपल्या भाताच्या अंदाजाने कोणत्या तांदळाला किती प्रमाणात पाणी टाकायचे ते आपण पाहायचे व्यवस्थित. हे पहा सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. आता कुकरचं झाकण काही लगेच लावायचं नाहीये. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया यात छान.
कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना आपण आहे ना दोन चमचे यात आहे ना तूप टाकणार आहोत. हे पहा, गावरान तूप आहे, दोन चमचे. आता कुकरला झाकण आपण लगेच लावणार नाही आहे. भात भाताला चांगली उकळी आलेली आहे आपल्या, मगच झाकण लावायचं. उकळी घ्यायची आधी भाताला. आणि आपला दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये भात छान होऊन जातो. चला, आपला भात आता रेडी झालेला आहे मिक्स भाज्यांचा. एकदम छान असा चविष्ट अप्रतिम होतो भात. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब करा चॅनलला. हे पहा, किती छान मिक्स भाज्यांचा भात झालेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा, खूप छान होतो. Thank you.